नमस्कार. विद्यार्थी सुरक्षा समिती सभा सूचना. सभा क्रमांक, दिनांक. विद्यार्थी सुरक्षा समितीच्या सर्व सभासदांना सूचित करण्यात येते की विद्यार्थी सुरक्षा समितीची सभा वार दिनांक दोन दोन हजार पंचवीस रोजी शाळेत सकाळी ठीक अकरा वाजता विद्यार्थी सुरक्षा समितीची सभा आयोजित करण्यात आली आहे. तरी आपली उपस्थिती आवश्यक आहे. आपल्या माहितीसाठी सभेमध्ये चर्चा करण्यात येणाऱ्या विषयाची यादी खाली देण्यात आलेली आहे. तरी सभेसाठी आपण वेळेवर उपस्थित राहावे ही नम्र विनंती. सचिव ऑब्लिक अध्यक्ष, विद्यार्थी सुरक्षा समिती. सभेपुढील विषय खालीलप्रमाणे. एक. मागील सभेचे इतिवृत्त वाचून कायम करणे. दोन. पालकांचे समुपदेशन करणे. तीन. बालकांच्या हक्कांचे संरक्षण करणे. चार. मुलींच्या सुरक्षेसाठी प्रयत्न करणे. पाच. ऐनवेळी येणारे विषय. यानंतर सूचना मिळाली. यासाठी अनुक्रम नंबर, सदस्याचे नाव, पद, स्वाक्षरी, शेरा अशा प्रकारचे कॉलम असावेत. यानंतर प्रत्यक्ष सभेच्या दिवशी उपस्थिती नोंदवण्यात यावी. यामध्ये अनुक्रम नंबर, सदस्याचे नाव, पद, स्वाक्षरी, शेरा अशा प्रकारचे कॉलम असावेत. प्रत्यक्ष अहवाल लेखन. अहवाल क्रमांक पाच. विद्यार्थी सुरक्षा समितीच्या वार दिनांक दोन दोन हजार पंचवीसच्या लेखी सूचनेनुसार विद्यार्थी सुरक्षा समितीची सभा वार दिनांक दोन दोन हजार पंचवीस रोजी शाळेत आयोजित करण्यात आली. या सभेसाठी सहा सदस्य उपस्थित होते. या सभेत वेगवेगळ्या विषयावर चर्चा करण्यात आली. या सदर सभेचे अध्यक्ष श्री उपस्थित होते. शाळेचे शिक्षक श्री यांनी उपस्थित सर्व सदस्यांचे स्वागत करून विद्यार्थी सुरक्षा समितीची सभा सुरू करण्यात आली. विषय क्रमांक एक. मागील सभेचे इतिवृत्त वाचून कायम करणे. ठराव क्रमांक एक. दोन दोन हजार पंचवीस रोजी विद्यार्थी सुरक्षा समितीची सभा आयोजित करण्यात आली होती. या सभेचे इतिवृत्त शाळेतील ज्येष्ठ शिक्षक श्री यांनी सर्वांना वाचून दाखवले. सभेत घेतलेल्या सर्व विषयावर सुरक्षा समितीच्या सर्व सदस्यांनी सांगोपांग चर्चा केली व इतिवृत्तास मंजुरी दिली. ठराव सर्वानुमते मंजूर करण्यात आला. सूचक अनुमोदक.
विषय क्रमांक दोन, पालकांचे समुपदेशन करणे. ठराव क्रमांक दोन, वार दिनांक दोन दोन हजार पंचवीस रोजी विद्यार्थी सुरक्षा समितीची सभा आयोजित करण्यात आली. किशोरवयीन मुलांना शारीरिक, मानसिक, हार्मोनल, बौद्धिक, शैक्षणिक आणि सामाजिक अशा अनेक समस्यांना सामोरे जावे लागते. या समस्यांना व्यवस्थापित करण्यासाठी समुपदेशन, परस्पर समजूतदारी आणि योग्य मार्गदर्शन करणे महत्त्वाचे आहे. वाढत्या वयात शरीराला जास्त अन्नाची गरज असते. योग्य पोषण मिळाले तर मुलामुलींची योग्य वाढ होऊन अपेक्षित उंची, वजन आणि स्नायूची शक्ती प्राप्त होते. अनुकूलता मिळाली तर एका पिढीत हा फरक दिसून येतो. हल्ली पालकांपेक्षा त्यांची मुले जास्त उंच आणि वजनदार होतात. याचे कारण पूर्वीपेक्षा हल्ली जास्त पोषक अन्न मिळते. वयातल्या मुलांचा रोजचा खेळ आणि व्यायाम असला पाहिजे. त्यामुळे त्यांची वाढ व्यवस्थित होते आणि आरोग्य सुधारते. मैदानी खेळ आणि मुख्य म्हणजे गटाने खेळण्याचे खेळ महत्त्वाचे आहेत. मुले खेळ लवकर शिकतात आणि त्यामध्ये प्रावीण्यही मिळवतात. योगासनाचा देखील पुढच्या सर्व या सदस्यांनी सहभागी होऊन आपले मत मांडले. ठराव सर्वानुमते मंजूर करण्यात आला. ठराव सर्वानुमते मंजूर. सूचक आणि अनुमोदक. विषय क्रमांक तीन, बालकांच्या हक्कांचे संरक्षण. ठराव क्रमांक तीन, वार दिनांक दोन दोन हजार पंचवीस रोजी विद्यार्थी सुरक्षा समितीची सभा आयोजित करण्यात आली. शाळेमध्ये व आसपासच्या परिसरामध्ये बालक असुरक्षित असेल तर त्याला तशा शाळाबद्दल आणि परिसराबद्दल आपुलकी वाटत नाही. प्रत्येक बालकाला दुर्लक्ष, शोषण, गैरवापर आणि त्याच्या विकासावर घातक परिणाम करणाऱ्या प्रभावापासून संरक्षण. भारतीय राज्यघटनेनुसार मुलांच्या गरजांची पूर्ती होणे हा त्यांचा मूलभूत हक्क आहे. मानवी हक्काच्या सनदीनुसार जसे मोठ्या व्यक्तींना हक्क असतात तसेच लहान मुलांचे देखील हक्क आहेत. बालकाच्या समस्येवर, अधिकारावर चिंतन करण्यात आले असून बालकाच्या अधिकाराचे व विकासाचे नियम पारित करून बाल हक्क संहिता तयार करण्यात आले आहे. याविषयी चर्चा करण्यात आली. चर्चेत सर्व सदस्यांनी सहभागी होऊन आपले मत मांडले. ठराव सर्वानुमते मंजूर करण्यात आला. ठराव सर्वानुमते मंजूर. सूचक, अनुमोदक. विषय क्रमांक चार, मुलींच्या सुरक्षेबाबत. ठराव क्रमांक चार, वार दिनांक दोन दोन हजार पंचवीस विद्यार्थी सुरक्षा समितीची सभा आयोजित करण्यात आली. भारतातील मुलींची सुरक्षितता सुनिश्चित करणे हा केवळ कायदेशीर किंवा धोरणात्मक मुद्दा नाही, तर तो एक सामाजिक मुद्दा आहे. त्यासाठी सरकारी संस्था, कायदा अंमलबजावणी संस्था, शैक्षणिक संस्था याबाबद्दल जागरूकता वाढवणे आवश्यक आहे. शाळा आणि सामुदायिक कार्यक्रमांना सक्रियपणे लैंगिक समानतेला प्रोत्साहन दिले पाहिजे. आदर आणि परस्पर समजूतदारपणाबद्दल शिकवले पाहिजे. शिक्षण, कौशल्य विकास आणि नेतृत्व संधीद्वारे मुलींना सक्षम बनवल्याने त्यांना स्वतःसाठी उभे राहण्यासाठी आणि त्यांचे हक्क मिळवण्यासाठी आवश्यक असलेली साधने मिळतील. याविषयी चर्चा करण्यात आली. ठराव सर्वानुमते मंजूर करण्यात आला. ठराव सर्वानुमते मंजूर. सूचक अनुमोदक. विषय क्रमांक पाच, ऐनवेळी येणारे विषय. ऐनवेळी उपस्थित सर्व विषयावर चर्चा करण्यात आली व श्री यांनी सभेसाठी उपस्थित सर्वांचे आभार मानून सभा संपन्न झाली. सचिव, अध्यक्ष, विद्यार्थी सुरक्षा समिती. धन्यवाद.